आषाढी एकादशीनिमित्त vidharbhaचं प्रतिपंढरपूर असलेल्या कौंडण्यपुरातही भाविकांची मांदियाळी झाली होती. कौंडण्यपूरला जणू पंढरीचंच रूप आलं होतं. vidharbhaचं प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असलेल्या रुक्मिणीचं माहेर amaravati जिल्ह्यातील कौंडण्यपूर इथं आषाढी एकादशी निमित्तानं हजारो भाविकांची मांदियाळी झाली होती. पहाटेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. विशेष म्हणजे आषाढी एकादशीनिमित्त मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. सोबतच पावसाळ्यात भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगासुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. wardha नदी तीरावर असलेल्या माता रुक्मिणीच्या मंदिरात vidharbhaतून हजारो भाविकांची एकच गर्दी झाली होती. maharashtraतील पंढरपूरला पायदळ जाणारी सर्वात पहिली पालखी इथलीच असते. दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक येथून विठ्ठलाच्या भूमीत दिंडीसोबत जात असतात. यावर्षी सुद्धा vidharbhaतील भाविक मोठ्या प्रमाणात कौंडण्यपूरला दर्शनासाठी आले होते.
या आषाढी वारीच्या निमित्तानं आम्ही पंढरपूरला जरी जाणं नाही झालं तरी कौंडण्यपूरमध्ये रुक्मिणीची माता रुक्मिणीची भेट होते आणि पंढरपूर माऊली विठ्ठलाची सुद्धा भेट होते. त्या निमित्तानं आम्ही दरवर्षी या कौंडण्यपुरामध्ये कुटुंबातील सर्व लोक येत असतो आणि इथे आल्यानंतर हा वेगळाच आनंद आपल्याला अनुभवायला मिळतो आणि खरोखरच वारीमध्ये उभं राहून आपल्याला प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शनसुद्धा आपल्या मनोभावामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये ते दिसते आणि प्रत्यक्ष मूर्तीसुद्धा आपल्या मनामध्ये दिसते आणि असं आनंद वाटतो इथे आल्यानंतर. त्या सगळं भाविकांसोबत आपलं मन मिळाऊपणे राहून त्यांच्यासोबत संगतीनं जाण्याचा आनंद हा वेगळाच असतो.
श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे पंढरपूरसारखंच श्री क्षेत्र असून प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे भरपूर लोकांची दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त भरपूर गर्दी होते आणि दर्शनाचा सोहळा लोक आनंदाने घेत असतात. कौंडण्यपूर हे पंढरपूर असल्यासारखेच आमच्यासाठी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त भरपूर लोकांची गर्दी या ठिकाणी होत असते.